भाजपनं बहात्तर उमेदवारांची दुसरी यादी जाहीर केली आहे. यात महाराष्ट्रातली नावं आल्यानं अनेकांचा जीव भांड्यात पडला, पण ही यादी चर्चेत येते ती राजघराण्यातील दोन वंशजांमुळे. त्रिपुराच्या महाराणी कृती सिंग देववर्मा आणि तत्कालीन मैसूर राजघराण्याचे प्रमुख यदुवीर कृष्णदत्त चामराज वाडियार हे दोघं कोण आहेत ते जाणून घेऊयात. सगळ्यात आधी महाराणी कृती सिंग देववर्मा. त्रिपुराच्या महाराणी कृती सिंग देववर्मा या त्रिपुराचा प्रादेशिक पक्ष टिप्रामोथा पार्टीचे संस्थापक आणि त्रिपुरा राजघराण्याचे प्रमुख प्रद्योत माणिक्य देववर्मा यांची मोठी बहीण आहेत. महाराणीचे पालक देखील राजकारणात सक्रिय होते. काँग्रेस पक्षाचे सदस्य होते. त्यांचे वडील हे किरीट विक्रम देववर्मा तीन वेळा खासदार होते आणि त्यांची आई विभू कुमारी देवी दोन वेळा काँग्रेसच्या आमदार होत्या आणि त्यांनी त्रिपुराचे महसूल मंत्री म्हणून देखील काम पाहिलंय. तर महाराणीचे पती राजा योगेश्वर राज सिंग हे देखील काँग्रेसचे माजी आमदार आहेत. लोकसभा दोन हजार एकोणीस मध्ये भाजपच्या रेवती त्रिपुरा यांनी त्रिपुरा पूर्व मतदारसंघातून काँग्रेसच्या महाराजकुमारी प्रज्ञा देव वर्मा यांचा दोन लाख चार हजार मतांनी पराभव केला. काँग्रेसच्या महाराजकुमारी प्रज्ञा देव वर्मा या महाराणीच्या बहीण आहेत आणि आता महाराणी कृती सिंग देववर्मा यांच्या भावाच्या पक्षाच्या सदस्य आहेत. भाऊ प्रद्योत माणिक्य यांनी स्वतःचा पक्ष स्थापन करून विधानसभा निवडणुकीत मोठी आश्चर्यकारक कामगिरी केलेली. काही दिवसांपूर्वीच त्रिपुरामध्ये भाजप आणि प्रद्योत माणिक्य यांच्यात करार झाला आणि त्यानंतर ते आघाडी सरकारमध्ये सामील झाले आणि आता याच समझोत्यातून दोन हजार एकोणीस लोकसभा विजेत्या भाजपा नेत्या रेवती त्रिपुरा यांचं तिकीट कापून महाराणीला देण्यात आलंय. भाजपच्या या दुसऱ्या यादीत दुसरं नाव महत्वाचं आहे ते म्हैसूरच्या राजघराण्यातील यदुवीर वाडियार यांचं. बत्तीस वर्षीय यदुवीर हे म्हैसूरचे पंचवीसवे आणि शेवटचे राजा जयरामचंद्र वाडियार यांचे नातू आहेत. यदुवीर हे त्यांचे काका आणि वाडियार घराण्याचे सव्वीसवे राजा श्रीकांत दत्त वाडियार यांचा राजकीय वारसा पुढे नेत आहेत. श्रीकांत दत्त नरसिंहराज वाडियार चार वेळा म्हैसूरमधून खासदार झाले आहेत. यदुवीर यांना दोन हजार पंधरा मध्ये तत्कालीन म्हैसूर राजघराण्याचा प्रमुख म्हणून त्यांचा राज्याभिषेक करण्यात आला आणि त्यानंतर ते या घराण्याचे सत्तावीसवे राजा बनले. यदुवीर यांनी अमेरिकेतून उच्च शिक्षण घेतलंय. इंग्रजी साहित्य आणि अर्थशास्त्रात त्यांनी पदवी घेतली आहे. ते पहिल्यांदाच निवडणूक लढवत आहेत. वाडियार घराण्यानं तेराशे नव्याण्णव ते एकोणीसशे सत्तेचाळीस पर्यंत म्हैसूर राज्यावर राज्य केलं, ज्याचा शेवटचा राजा जयचामराजेंद्र वाडियार होते. त्यांनी एकोणीसशे चाळीस ते एकोणीसशे सत्तेचाळीस मध्ये भारताच्या स्वातंत्र्यापर्यंत राज्य केलं. एकोणीसशे पन्नास मध्ये भारत प्रजासत्ताक होईपर्यंत ते म्हैसूरचे राजा होते आणि आता भाजपनं त्रिपुरा पूर्व मतदारसंघातून कृती सिंग देववर्मा यांना उमेदवारी दिली आहे. तर वाडियार घराण्याचा राजा म्हैसूर मतदारसंघातून निवडणूक लढवणार आहे आणि त्यामुळेच एकीकडे घराणेशाहीवरून टीका होत असताना राजकारणातील घराणेशाही दूरच राजेशाही घराणेशाही देखील जपली जाते आणि तेव्हा चर्चा तर होतेच. त्यामुळे या जागांबद्दल आणि उमेदवारीबद्दल तुम्हाला काय वाटतं ते कमेंटमध्ये नक्की लिहा आणि Lokmat सबस्क्राईब करायला विसरू नका.